नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. ultimate talks marathi या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो व भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिला भगिनींसाठी मोठी खुशखबर आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून कालपासून हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ज्या ज्या भगिनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, ज्यांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहे, ज्यांच्या खात्यापर्यंत आतापर्यंत एकही रुपया आलेला नव्हता, अशा भगिनींच्या खात्यावर सुद्धा ही रक्कम जमा होण्यास सुरू झालेली आहे. जानेवारी महिन्याच्या हप्त्याला प्रतीक्षेत असणाऱ्या सर्व भगिनींच्या खात्यात आता ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून हे हप्ते ट्रान्सफर झालेले आहे. दिनांक पंचवीस व सव्वीस या दिवशी सुट्टी असल्यामुळे हे पैसे तुमच्या खात्यावर येऊ शकणार नाही, परंतु दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस या तारखेला सर्व महिला भगिनींच्या खात्यावरती हे पैसे कन्फर्म येणार आहे. काळजी करण्याचे कारण नाही. ज्या ज्या भगिनी त्रुटीमध्ये होत्या, त्यांचे आधार कार्ड बँकेशी लिंक नव्हते, अशा खात्यावर सुद्धा पैसे येणार आहे. जर तुम्ही या त्रुटीची पूर्तता केली असेल तर. जर तुमच्या खात्यावरती आजपर्यंत एकही रुपया आला नसेल तर ते पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. भगिनींनो, हा व्हिडिओ तुमच्या भगिनींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर ultimate talks marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ultimate talks marathi या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.